नमस्कार, आपण बघत आहात N C S news. सिद्धार्थ महाविद्यालयात दहीहंडी उत्सव हा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की अ, इथे अ, युवकांनी आणि युवतींनी अ, डान्स करून एकदम जल्लोषात दहीहंडी उत्सव साजरा केलेला आहे. आज आपल्यासोबत अ, सुनील मगरे सर आहेत. अ, सर, काय सांगाल, आपल्या कॉलेजमध्ये दहीहंडी उत्सव हा मोठा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे?
आज या ठिकाणी सानिका कॉलेज ऑफ नर्सिंगच्या माध्यमातून अ, जन्माष्टमीचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थाने अर्थाने महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी अतिशय अ, उत्साहामध्ये त्या ठिकाणी सहभाग नोंदवला. अनेक अ, आमच्या महाविद्यालयातल्या मुलांनी आणि मुलींनी अ, वेगवेगळ्या पद्धतीने अ, हा जन्मोत्सव साजरा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. मग ते गायन असेल, नृत्य असेल किंवा दही हंडी फोडण्याचा जो कार्यक्रम असेल, या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्या देशाची एकंदरीत संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न आम्ही या अ, कार्यक्रमाच्या आयोजनाच्या उद्देशाने या ठिकाणी केला आहे. कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात, तर आवाज करा जोरात, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळ्या मुलांनी आणि मुलींनी अ, सहभाग या ठिकाणी नोंदवला. त्यामुळे मी सगळ्या विद्यार्थिनींचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचे मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. खऱ्या अर्थाने या देशाची जी विविधता आहे, म्हणजे म्हणजे आपला देश हा वेगवेगळी भाषा बोलणारा, वेगवेगळ्या प्रांतामध्ये मोडणारा, त्याचबरोबर वेगवेगळी वेशभूषा मानणारा असा आपला हा विविधतेने नटलेला हा देश आहे. आणि या देशाची एकंदरीत सांस्कृतिक अ, जो जी ठेवण आहे ती ठेवण जोपासण्याचं काम या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतो. याचा मला मनापासून या ठिकाणी आनंद आहे.
काय सांगाल सर?
आज या ठिकाणी सिद्धार्थ ग्रंथालय माहितीशास्त्र, सानिका बी डिझाईन आणि सानिका नर्सिंग या तिन्ही महाविद्यालयाच्या वतीने आज गोकुळाष्टमी निमित्त या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले.
बोलूया या मुलांची घे प्रतिक्रिया मुलांची.
मग त्या ठिकाणी डान्सिंग असेल किंवा दांडियाचा कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम आमच्या मुलींनी साजरे केले. मुलांनीसुद्धा या ठिकाणी पिरॅमिड्स लावून दहीहंडी या ठिकाणी फोडलेली आहे. खरोखर ही आनंदाची गोष्ट आहे. सानिका महाविद्यालय असेल, नर्सिंग असेल किंवा सिद्धार्थ महाविद्यालय असेल, आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. विविध धर्म आणि संस्कृतीचे कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. त्यामुळे स सिद्धार्थ महाविद्यालय हे एक सांस्कृतिक अशा प्रकारे केंद्र बनलेलं आहे. म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांचे, विद्यार्थिनींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे येणारा गणपती उत्सवसुद्धा आम्ही या महाविद्यालयामध्ये साजरा करणार आहोत, कारण महाविद्यालयामध्ये येणारे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी हे सर्व जाती धर्माचे असतात. त्यामुळे सर्वच जाती धर्माचे जे कार्यक्रम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, विविध कार्यक्रम असतील, ते आम्ही या महाविद्यालयामध्ये घेण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आहोत.
सानिका बी डिझाईन नर्सिंग आणि सिद्धार्थ महाविद्यालयाच्या वतीनं आम्ही दरवर्षीच अशा प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करत असतो, कारण या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून देशातील विविध प्रांतातील, विविध भाषेतील, विविध संस्कृतीच्या उत्सवांना चालना मिळत असते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण असतात त्यांना वाव देण्याचं कार्य, त्या विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असतं. तसेच आपल्या महाविद्यालयाचे सर्वेसर्वा प्राध्यापक सुनील मगरे सर हे सर्व जाती धर्मांना आणि संस्कृतींना जोपासणारे व्यक्तिमत्व असल्या कारणानं ते या अशा कार्यक्रमांना आम्हाला सपोर्ट करत असतात, एवढं बोलतो. आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी जे सहभागी झाले, विशेषतः प्राचार्य रेणुका मॅडम यांचे मी आभार मानतो की त्यांनी एवढ्या मोठ्या चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. धन्यवाद.
काय सांगाल मॅडम?
आज रमाई प्रतिष्ठान संचलित सिद्धार्थ महाविद्यालय, सानिका नर्सिंग कॉलेज आणि बी डिझाईन या तिन्ही क- कॉलेजतर्फे आज आपण दहीहंडीचा प्रोग्राम आयोजित केला होता. तो खूप छान प्रकारे आपण एन्जॉय करत पार पाडला आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना खूप अ, मज्जा आली आहे. इथून पुढे आपण प्रत्येक कार्यक्रम असे पार पाडण्याचा प्रयत्न करू.
त्या ठिकाणी काही विद्यार्थिनींशी आपण चर्चा करणार आहोत. अ, काय सांगशील, आज दहीहंडी उत्सव हा मोठा उत्सव साजरा करण्यात आला आहे?
आमच्या कॉलेजमध्ये प्रथमच हा दहीहंडीचा कार्यक्रम साजरी करण्यात आलेला आहे. फार मज्जा आली, खूप मज्जा केली आम्ही आणि खूपच असं म्हणजे छान वाटलं आम्हाला. आणि इथून पुढेही आम्ही असे सांस्कृतिक कार्यक्रम घेत जाऊ आमच्या कॉलेजमध्ये आणि मज्जा करत जाऊ आणि असं सगळ्यांना एंटरटेन करत जाऊ.
कसा वाटला कार्यक्रम?
छान वाटला, खूप छान झाला प्रोग्राम.
आज आमच्या कॉलेजमध्ये दहीहंडी हा प्रोग्राम साजरा करण्यात आला. असेच अनेक सांस्कृतिक कॉलेज मगरे सरांच्या आणि आमच्या इतर शिक्षकांच्या माध्यमातून इथे साजरे केले जातात. इथून पुढेही साजरे केले जातील. त्यामध्ये त्यामध्ये शिक्षकांनी, आमच्या म्हणजे संस्था चालकांनी आणि बाकीच्या विद्यार्थ्यांनी पण खूप चांगला सहभाग दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
आज हमारे कॉलेज में जो सानिका नर्सिंग ऑफ कॉलेज और सिद्धार्थ महाविद्यालय में जो दही हांडी का कार्यक्रम हुआ, ये काफ़ी अच्छे तरीके से हुआ और इस तरीके के कार्यक्रम हर एक सन में मनाने चाहिए, मीन्स हर एक फेस्टिवल कॉलेज में मनाना चाहिए ताकि स्टूडेंट्स के माइंड फ्रेश रहते हैं और पढ़ाई में और अच्छा ध्यान लगता है. Thank you.
Cameraman Aditya लाटेसोबत मी आदर्श लाटे, आपण बघत आहात N C S news.